राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये पुढील 5 दिवस अवकाळीसह गारपिटीचे हवामान विभागाचा इशारा. राज्यामध्ये कमाल तापमानाचा कहर कायम. मुंबईसह राज्यभरामध्ये मंगळवारी हवामानात झालेले बदल बुधवारीही कायम होते. त्यामध्ये आता पुढील 4 ते 5 दिवस राज्यामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पावसांसह गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये विदर्भातील काही भागामध्ये सोसाट्याचे वादळ, विजांचा कडकडाट आणि गारपिटी होण्याचा इशारा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. अवकाळी पावसाचा शेतीला मोठा फटका. फळबागा उत्पादक संकटामध्ये. कांदा, गहू पिकांचे मोठे नुकसान. पुढील काही दिवस धोका कायम. राज्यामध्ये वीज स्वस्त नाही, दरकपातीच्या आदेशाला आयोगाकडून स्थगिती. कारण महावितरणाच्या वीज दर निश्चिती प्रस्तावावर देण्यात आलेल्या दर कपातीच्या आदेशाला महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे आता नवा आदेश येईपर्यंत महावितरणाच्या ग्राहकांना जुन्याच दराने वीज बिल भरावे लागणार आहे. अवकाळी पावसाचा बसला फटका. केळी, आंबा, कांदा उत्पादक संकटामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये तापमानात घट झालेली असून कांद्यावर बुरशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा दररोज ताज्या बातम्या मोफत जाणून घ्यायच्या असेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव या व्हिडिओखाली कमेंटद्वारे नक्की सांगा. राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियानामध्ये समाविष्ट करा, शेतकऱ्यांची मागणी. अकोला जिल्ह्यातील मृदा भुईमुंग लागवडीसाठी अनुकूल. अवकाळीमुळे रब्बी पिकांना मोठा फटका. वडेगाव परिसरामध्ये केळी, कांदा, टरबूज उत्पादकांमध्ये कोट्यावधी रुपयांचे नुकसान. शासनाकडून मदतीची अपेक्षा. खामगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळीची भीती, शेतकरी चिंतेमध्ये. 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण, कांदा काढणीसाठी सुरू आहे लगबग. काही ठिकाणी पाऊस सुरू. कालव्यातील पाणी पाझरून नुकसान सोसणाऱ्या शेतकऱ्यांची चेष्टा. सिंचनाखालील क्षेत्राचे उंबरठा उत्पन्न कमी दाखवण्यासह नुकसानाचे मूल्यांकनही तोडके. शेतकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. कमी भावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेना. प्रत्यक्ष खरेदीची 1 एप्रिल तारीख ठरली एप्रिल फुल. बाजारामध्ये हरभऱ्याला सरासरी 5050 रुपये दर. अवकाळी पावसाची हजेरी, रब्बी ज्वारीचे नुकसान. कारंजा तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. जखमेवरती चोळले गेले मीठ, कापूस विकला आणि भाव वाढला. शासकीय धोरणाप्रती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. सद्यस्थितीमध्ये कापसाला 7500 रुपयांपर्यंत मिळतोय दर. नवीन आर्थिक वर्षाच्या प्रारंभीच कांद्याची दरकोंडी, उत्पादन खर्चाखाली दर, शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये वाढ. ठिबकसाठी 500 कोटींचा खेळता निधी उभारा, ठिबक उद्योगाचे राज्य सरकारला पत्र. केंद्रामध्ये अडकलेल्या सूक्ष्म सिंचनच्या प्रलंबित अनुदानासाठी कृषी मंत्री, कृषी सचिव, कृषी आयुक्त व फलोत्पादन संचालकांनी एकत्रित पाठपुरावा केला. त्यामुळे 483 कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांना मिळत आहे. मात्र खेळता निधी तयार केल्यास ऐनवेळी होणारी धावपळ टळू शकते. छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका. रब्बी पिके संकटामध्ये. गहू सोंगणीसाठी हार्वेस्टर मालकांनी वाढवले दर. पाणीदार कळवण तालुक्यामध्ये कांदा पिके सापडले संकटामध्ये. पिके कोमजले, विहिरींनी तळ गाठल्याने शेतकरी चिंताग्रस्त.
आटपाडी तालुक्यामध्ये ॲग्रिस्टेक प्रकल्प 18,614 जणांना मिळाला शेतकरी ओळख क्रमांक, मिळणार विविध योजनांचा लाभ. यंदा मुद्रांक शुल्काची 352 कोटी रुपयांची वसुली, गतवर्षीपेक्षा 22 कोटी अधिक, उद्दिष्ट होते 400 कोटी रुपयांचे, 71 हजारांवर दस्त. ई महाभूमी प्रकल्पातून 76 कोटी महसूल, वर्षभरात विविध प्रकारचे 4 कोटी 35 लाख अभिलेख केले ऑनलाईन डाउनलोड. तूर्तसा शेतकऱ्यांना कर्जमाफी अशक्य, अजित पवारांचे संकेत. राज्याची आर्थिक स्थिती सुधारण्यावर भर, मदतीसाठी सरकार पुढे येणार. पत्रकारांशी बोलताना ते काय म्हटले बघा. आपले कुटाणे झाकण्यासाठी काही जण स्मृतिचिन्ह, शाल, मोठे हारतुरे, टोप्या घालायला बसलेले आहेत, हे काही देऊ नका असे यावेळी त्यांनी सांगितले. अलीकडे एक नवीन पद्धत पाहायला मिळत आहे, थेट पुढाऱ्यांच्या पाया पडतात. अरे कशासाठी पाया पडता? आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाहीत, त्याऐवजी तुम्ही आईवडिलांच्या, गुरूंच्या पाया पडा. माझे आईवडील आणि चुलत्याच्या कृपेने बरे चाललेले आहे, असा मिश्किल टोला त्यांनी यावेळी लगावला. कांदा दरामध्ये 250 रुपयांची घसरण, शेतकऱ्यांचा हिरामोड, निर्यात शुल्क हटून सुद्धा दर घसरले. खेड परिसरात ढगाळ हवामानामुळे शेतकरी चिंताग्रस्त, रात्रीच्या सुमारास सोसाट्याचा वारा आणि तुरळक ठिकाणी पाऊस, रोगांचा प्रादुर्भाव होण्याची भीती. राज्यामध्ये 4 एप्रिलपर्यंत अवकाळी बरसणार, हवामान विभागाचा अंदाज. बहुतांश भागामध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये गारपीट होणार, अवकाळी पावसामुळे कडक उकाडा. बँकांकडील पिकांच्या कर्जमर्यादेमध्ये 20%पेक्षा अधिक वाढ, राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडून झाले शिक्कामोर्तब. बँकांचा पीक कर्ज वाटपाच्या टक्कावाढीस होणार मदत. PM Surya Ghar योजना तगणार, ग्राहकांना मोठा दिलासा. TOD metre पद्धत लागू राहणार नसल्याने आयोगाचे स्पष्टीकरण. रेडी रेकनर दरवाढीने घराचे स्वप्न महागले, सदनिकांच्या सरकारी किमतीमध्ये वाढ, मुद्रांक शुल्कांचा भार वाढला. एक राज्य एक नोंदणी 1 मे पासून लागू होणार. कोणत्याही निबंधक कार्यालयामध्ये जमीन मालमत्ता खरेदीची नोंदणी होणार, डिजिटल स्वाक्षरी असणार अनिवार्य. वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये बहुमताने मंजूर. 12 तासांच्या वादळी चर्चेनंतर समर्थनार्थ 288 तर विरोधामध्ये 232 सदस्यांनी केले मतदान. गृहमंत्री अमित शहा यांनी दिला वडणगेच्या महादेव मंदिराचा संदर्भ. SCच्या 3.5 लाख विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप, राज्याकडून 735 कोटी 17 लाख रुपये तर केंद्र शासनाचा 60% हिस्सा. सांगलीमधील द्राक्ष शेतीवर आसमानी सुलतानी संकट, दरवर्षी 2000 कोटींचा फटका, बागायतदार बागा काढून टाकण्याची शक्यता. पिंपळगाव रेणुकाईच्या बाजारामध्ये मिरचीच्या भावात ठसका, लाल मिरचीचे भाव घसरले, मिरची उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट RRच्या फेऱ्यातून सुटका, वाहनधारकांची धावपळ, सुविधा वाढवण्याची मागणी. टेलचा शेतकरी जायकवाडीच्या पाण्यापासून कोसोदूर, नियोजनाचा अभाव, चाऱ्याची दुरवस्था, उपाययोजनांची गरज, कालवा पुनर्जीवनावरती निर्णय अपेक्षित.
अक्कलकोटमध्ये यंदा सर्वाधिक 7568 घरकुलांना मिळाली मंजुरी. पहिला हप्ता खात्यामध्ये जमा. ग्रामपंचायत स्तरावरच करारनाम्याची सोय, नागरिकांचा त्रास वाचला. RTE अंतर्गत विदर्भामध्ये 17,000हून अधिक विद्यार्थ्यांचे मोफत प्रवेश निश्चित. 11ही जिल्ह्यामध्ये अद्यापही 4945 जागा रिक्त. आता शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची प्रतीक्षा वाढली. जाहिराती अपलोडसाठी 15 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. नक्षल्यांनी मागे टाकली युद्धविरामाचा प्रस्ताव. केंद्र सरकारच्या आक्रमक कारवाईनंतर नमले नक्षली. गांजा किती 9 एकरामध्ये 96,000 झाडे. मुंबई पथकाने धुळ्यामध्ये जाऊन लावली आग. मुंबई DRI पथकाने वनजमिनीवर केली कारवाई. UPIने पेमेंट 130 ट्रिलियन रुपयांचे, मोबाईलने व्यवहार 88 अब्जांच्या घरामध्ये. देशातील POS टर्मिनलची संख्या 1 कोटींपेक्षा अधिक, दरवर्षाला 23 टक्क्यांची वाढ. नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळीचा तडाखा, शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. सिन्नर, सटाणा, दिंडोरीमध्ये गारपीट, 2 जनावरे दगावली. कॉमेडियन कामराने मागितली प्रेक्षकांची माफी, चाहत्यांची सोशल मीडियावरती संवाद, गैरसोयीबद्दल मनापासून दिलगिरी. 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमाची माहिती आता मिळणार संकेतस्थळावरती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश, 85% काममार्गी. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेमधून 57 शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणार 1 कोटी 14 लाख रुपयांची मदत. मालेगाव तालुक्यामधील वारसांना मिळणार प्रत्येकी 2 लाख रुपये. सुरगाणा तालुक्यातील खंडित वीज पुरवठ्यावरती सौर ऊर्जेचा पर्याय. जुनी वीज वाहिनी नागरिकांसाठी डोकेदुखी, कमी दाबाने विजेची तक्रार. ढगाळ वातावरणामुळे कांदा उत्पादकांच्या चिंतेमध्ये भर. सुरक्षित साठवणुकीसाठी शेतकऱ्यांची होते लगबग. काढणीचा हंगाम अंतिम टप्प्यामध्ये. महामार्गावरील प्रवासामध्ये सरासरी 3 ते 4% महागाईची टोलधाड. महामार्ग प्राधिकरण कार जीपसाठी 4.5% तर बस आणि ट्रकसाठी 3.5% वाढ. प्राध्यापकांच्या 73 जागांसाठी भरती प्रक्रिया. समर्थ पोर्टलवरून 2 मेपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदत. बीडमधील गँगला सुतासारखे सरळ करू, अजित पवार यांचा इशारा. कार्यकर्ते पक्षामध्ये घेताना रेकॉर्ड तपासा. अद्रक संशोधन केंद्र 7 वर्षानंतर सुद्धा कागदावरच. गल्ले बोरगाव, तालुका खुलताबाद येथे अद्रक संशोधन केंद्र उभारण्याची घोषणा. मार्च एंडमुळे बंद ठेवलेले शेतमाल खरेदी विक्रीचे व्यवहार आजपासून होणार पूर्ववत. क्रमांकानुसार वाहने उभी करा. धक्कादायक गाय म्हैसवर्गीय पशुधनामध्ये घट. 21व्या पशुगणनेचा प्राथमिक अहवाल सादर. जालना जिल्ह्यामध्ये 6,43,087 पशुधन, कोंबड्या, बदकांसह इतर पक्ष्यांची संख्या दुप्पट. भोकरदन तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांची उडाली धांदल. सध्या रब्बी हंगामातील पिकांच्या मळणीचे काम सुरू. मजूर मिळत नसल्याने हार्वेस्टरला पसंती.
तापमानवाढीमुळे धामणातील पाणी पातळीमध्ये घट. भोकरदन तालुक्यातील 12 गावांवर टंचाईचे सावट. धरणामध्ये केवळ 43% पाणीसाठा शिल्लक. मे महिन्यामध्ये पाणी टंचाईचे संकट ओढवणार. पाण्याअभावी द्राक्ष बागांवर कुऱ्हाड. कडवंची परिसरातील शेतकरी हतबल. पाणी टंचाई. पाऊस कमी झाल्याने जालना तालुक्यातील अनेक गावांमध्ये टंचाईच्या झळा. 3 महिन्यामध्ये मांजरा प्रकल्पातील 11.367 दशलक्ष घमी पाणी हवेमध्ये उरले. तापमान वाढल्याने बाष्पीभवनाचा वेग वाढला. द्रवरूप पाण्याचे वायूमध्ये रूपांतर. धनेगाव गिरकचाळ बंधारा 2200 हेक्टर सिंचनाखाली. ऊसाच्या क्षेत्रामध्ये 30% वाढ झालेली असून धनेगाव बंधाऱ्यामध्ये 50% पाणीसाठा. शेतकरी धरतायत आमदारांना धारेवर. भाजप महायुती सरकारच्या कृषी कर्जमाफीची हुलकावणी. कार्यकर्त्यांना उत्तर देताना होतंय सत्ताधारी नेत्यांची अडचण. तर मिळाली असती 2091 कोटी रुपयांची पीक कर्जमाफी. नांदेड जिल्ह्यामध्ये अवकाळीचा येलो अलर्ट जारी. हळदीचा चिखल होणार. अनेकांनी शेतामध्ये उघड्यावरती टाकली हळद वाळवायला. आता शेतमालकावरतीच आली सालगडी होण्याची वेळ. दररोजच्या कामाला सुद्धा मजूर मिळेना. सालगड्याचे भाव वाढले. जिल्हा बदलीच्या गोंधळामध्ये हक्काच्या घराचे स्वप्न अर्धवट. ऑनलाईन प्रणालीवरून कारीगावचे नावच गायब झाल्याने लाभार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था. हमीभाव केंद्राचा अभाव. हरभरा उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. 65,000 क्विंटल हरभऱ्याची खरेदी. परभणी जिल्ह्यात मधाचे उत्पादन वाढले की कमी झाले? शेतीपूरक व्यवसायामधून जिल्ह्यातील शेतकरी साधत आहेत प्रगती. उन्हाळी पिकांमध्ये गडीत धान्याचा बोलबाला. यंदा उच्चांकी 92,000 हेक्टरमध्ये पेरणी. ई पीक पाहणीला सुरुवात झालेली असून 1 एप्रिल ते 15 मे दरम्यान ई पीक नोंद करता येणार आहे. सोयाबीन कापसाला पहिल्यांदाच चमक. 80% शेतकऱ्यांजवळ साठवणुकीमधील शेतमाल नाही. दरवाढीचाही फायदा नाही व्यापाऱ्यांना. मिरचीच्या तोडक्या दराने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. मिरचीवर केलेला खर्चही भरून निघेना. दरवाढीसाठी शासन उदासीन. रेशनवरती नियंत्रण ठेवणाऱ्या दक्षता समित्या झाल्या गायब. खुल्या बाजारामध्ये रेशनच्या धान्याची होते विक्री. मोगरा फुलला 1000 रुपये किलो. लग्नासराईमध्ये सणासुदीमुळे भाव. विविध फुलांची मागणी वाढली. मोगरा शेवंतीने खाल्ला भाव. 12 तास वीज पुरवठ्यासाठी शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. तेढा उपकेंद्रातील प्रकार. धानपीक संकटामध्ये आल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त. वर्ध्यासह पवनारमध्ये अवकाळीचा धुमाकूळ. कुठे पडल्या तुरळक गारा. पिकांचेही झाले मोठे नुकसान. जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. कागलला शक्तीपीठ विरोधामध्ये मोर्चा. जोरदार निदर्शने. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा कोल्हापूर दौऱ्यास विरोध. शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती. शेतकऱ्यांना आता तात्काळ उपसा परवाना मिळणार. आजपासून जिल्हाभर शिबिर. त्याच दिवशी परवाना हातामध्ये मिळणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.